स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः.
मी रोज सकाळी उठल्यानंतर गणपती अथर्व शीर्ष लावते यूट्यूबवर, ऐकत असते काम करता करता. मग ते एकामागे एक सगळं लागतं, तारक मंत्र, श्रीसुक्तम, हनुमान चालिसा, जे जे मी ऐकते ना ते आपोआप एकामागे एक प्ले होत राहतं. मधून मधून ॲड लागतं, मग मी त्या स्किप करते. तर बऱ्याचदा काय होतं ना, मला झोपेतनं उठल्याबरोबर गोड खायचं क्रेविंग होतं, माहीत नाही का. तर आजही मला तसंच गोड खाण्याचं क्रेविंग झालं आणि ह्या रेडीमेड शेवया लास्ट इयर प्रशांतजींनी गणपतीमध्ये गणपती बाप्पांना शेवयाची खीर बनवण्यासाठी ह्या आणलेल्या होत्या आणि त्या थोड्याशा होत्या फ्रीजमध्ये. मग म्हटलं चला आपण शेवयाच बनवू, पण खीर नाही, एकदम पातळ अशी नाही, घट्टसर घट्टसरच बनवू म्हटलं. आणि मी त्याच्यामध्ये साखरेचा वापर न करता गुळाचा करू म्हटलं, म्हणजे जरा हेल्दी वेमध्ये नाही का. ऑलरेडी तूप तर वापरलं आहे भरपूर, पण मी काय केलं, दुधात शिजवलं तर खूप जास्त कॅलरीज होतील म्हणे, म्हणून आधी पाण्यामध्ये शिजवून घेतल्या, नंतर मग दूध ॲड केलं आणि नंतर साधारण एक असा चमचाभर आणि वरून थोडासा गूळ ॲड केला आणि परत थोडंसं दूध टाकून छान असं मिक्स करून घेतलं. नंतर हाफ टीस्पून मी इलायची पावडरही टाकली, कारण की मला जरा कामं करायची होती आणि म्हटलं ब व्यवस्थित हेवी ब्रेकफास्ट केलेला राहिला तर आपण मध्ये आपल्याला ब्रेक घ्यायची गरज नाही. तर हे बघा, इथे हाफ टीस्पून मी इलायची पावडर जी माझ्याकडे बनवून ठेवलेली असते ती देखील इथे ॲड केली. आणि आता हा आहे माझा ब्रेकफास्ट आणि मला पुढे काय करायचे कामं ते तुम्ही बघणारच आहात. परंतु झालं काय, हे जरी मी एवढ्या बनवल्या परंतु मी एवढ्या खाऊ नाही शकले ॲट अ टाईम. मी अर्ध्याच खाल्ल्या आणि अर्ध्या तशाच राहू दिल्या. आणि जेव्हा आपण गुळाचा वापर करतो तेव्हासुद्धा ते तेवढ्याच टेस्ट टेस्टी लागतात जेवढं साखर टाकल्यावर लागतात. आणि आता खाऊन झाल्यानंतर मी इथे फेस पॅक बनवण्यासाठी हाफ टीस्पून राईस फ्लोअर, तांदळाचं पीठ, थोडीशी तुरटी पावडर आणि रोज वॉटर टाकून मिक्स करून आता मी याचा फेस पॅक चेहऱ्याला लावून घेणार आहे. कसं आहे, आता स्किन लूज व्हायला लागली, जे की नॅचरल आहे, पण थोडीफार आपण अशी काळजी घेत राहावी, म्हणजे थोडंसं आपण त्याला कंट्रोलमध्ये करू शकतो असं. आणि ज्या मैत्रिणी माझ्या पहिल्यापासून व्हिडिओ बघत आल्या त्यांना कल्पना असेल की मला स्वच्छतेची प्रचंड आवड आहे आणि जेव्हा घरी कोणी नसतं तेव्हा तर मी आवर्जून स्वच्छता करायला काढते. तर सर्वप्रथम तर मी काय केलं, घर जे आहे ते संपूर्ण इथून तिथून झाडून घेतलं आणि मग मी स्वच्छता करायला सुरुवात केली. तर हे बघा, जीवन हे असं असतं, त्याच्यामध्ये उतार चढाव चालूच असतात.
कधी आपल्या वाट्याला सुख येतं तर कधी दुःख येतं. आपल्याला सगळ्यांनाच या गोष्टीची कल्पना आहे. सुख आणि दुःख हे आपल्या जीवनाचे दोन पेहलू आहेत, नाही का? तर ते चालूच राहतं. परंतु जेव्हा आपल्याला अशा काही गोष्टी माहीत असतात की बुवा आपल्या संसारासाठी, संसार सुखाच्या संसारासाठी कुठल्या गोष्टींचा उपयोग होऊ शकतो, तर त्या आपण आचरणात आणण्याचा प्रयत्न करत असतो. कितीही नाही म्हटलं तरी पण आपल्याला सगळ्यांना कल्पना आहेच की पैशानेच सगळे सुख विकत घेऊ शकता. हो, मानसिक सुख मिळण्यासाठी पैसा काही उपयोगात येत नाही, तो भाग वेगळा आहे. परंतु पैसा हा खूप सगळ्या गोष्टींसाठी येतो. पैसा म्हणजे काय? लक्ष्मी. आणि लक्ष्मीची प्राप्ती व्हावी यासाठी आपण प्रत्येकजण धडपडत असतो वेगवेगळ्या मार्गाने, आपापल्या परीने. त्याचबरोबर आपल्याला हेही माहिती आहे, जिथे हात फिरे तिथे लक्ष्मी वास करते, जिथे स्वच्छता असतो तिथे लक्ष्मीला राहायला आवडतं. आणि म्हणून आपण आपल्या घरामध्ये नेहमी स्वच्छता ठेवली पाहिजे. आपल्या घराचा प्रत्येक काना कोपरा हा स्वच्छ असला पाहिजे. आपल्या घरातली प्रत्येक वस्तू ही स्वच्छ असली पाहिजे, हे खूप गरजेचं आहे. आणि फक्त लक्ष्मीची प्राप्ती व्हावी किंवा लक्ष्मीला आवडतं, लक्ष्मी वास करेल म्हणूनच स्वच्छता ठेवायची असं नाही. तर जेव्हा आपलं घर स्वच्छ असतं ना, तर आपल्याला त्या घरामध्ये खूप फ्रेश वाटतं, खूप पॉझिटिव्ह वाटतं. नुसतं आपल्यालाच फ्रेश पॉझिटिव्ह वाटतं असं नाही, तर आपल्या घरात येणाऱ्या लोकांना, पाहुणे असतील, मित्रमंडळी असेल, अननोन कुणी असेल, त्यांनासुद्धा आपल्या घरामध्ये येताच खूप फ्रेश वाटतं. त्याचबरोबर पॉझिटिव्हिटी राहते घरामध्ये. आणि जेव्हा घरातली मेन व्यक्ती घरामध्ये स्वच्छता करत असते, मेन व्यक्ती असो किंवा कोणी असो, घरा आपल्या घरामध्ये जेव्हा स्वच्छतेची कामं होत राहतात, तर घरामध्ये जे मुलं असतात ना, त्यांना पण त्या स्वच्छतेचं वेड लागतं. आणि मग ते सुद्धा जिथे कुठे समजा कामानिमित्त उद्या बाहेर गेले, शिक्षणानिमित्त बाहेर ते एकटे राहायला लागले, तरी पण ते स्वच्छता ठेवतातच त्यांच्या घरात. याचं एक्झाम्पल मी जेव्हा बऱ्याचदा तुम्हाला करीनाकडे मी जेव्हा जाते, ती पुण्याला असते शिक्षणाच्या निमित्त, ज्या मैत्रिणींना माहीत नसेल काही तर म्हणून सांगते, तर मी अनेकदा तुम्हाला गेल्याबरोबरचा घराचा लुक दाखवत असते की ती घर एकदम टापटीपणे ठेवते. मी तुम्हाला सांगू का, ज्या वेळेस प्रतीकने दहावीनंतर फादर एग्नल कॉलेजला त्याने डिप्लोमा केला आहे, जे की मुंबईलाच वाशीला आहे, तर त्यावेळेस ना आम्ही सुरुवातीला जेव्हा आलो होतो ना, तर आम्ही त्याला पी जीमध्ये ठेवायचं ठरवलं होतं. तर आम्ही दिवसभर पी जी बघत फिरलो, पेईंग गेस्ट ब माहीत असेल सर्वांना.
तर ज्या ज्या पी जीमध्ये आम्ही जायचो इतकी वाईट अवस्था होती मी तुम्हाला सांगू शकत नाही. म्हणजे आता त्या गोष्टीला इतके वर्ष झाले, जवळजवळ आठ सात आठ वर्ष झाले, परंतु आजही तो स्मेल मी पी जी म्हणताच फील करू शकते, इतका डर्टी स्मेल. त्याच्या मागचं कारण एक म्हणजे महत्त्वाचं मुंबईची ह्युमिडिटी आणि त्या घरांमध्ये येणारा तो कोंदट वास, इतका वास की म्हणजे अक्षरशः श्वास घेणं मुश्किल. असं नेमकं तेव्हा पावसाळा होता I think, आणि प्रत्येक पी जीमध्ये गेल्यावर इतका घाण वास यायचा. आणि ज्या पद्धतीने मुलांनी त्यांचे शूज एकावर एक सगळा असा पसारा पडलेला, तिथे सॉक्स पडलेले, त्यांचे कपडे ठेवलेले, त्यांच्या बेडवरच्या त्या वस्तू, बेडवरती कपडे पडलेले, ते सगळं बघून संध्याकाळ होईपर्यंत आम्ही हा निर्णय घेतला की भले पैसे गेले तर चालेल, परंतु आपण प्रतीकला पी जीमध्ये ठेवायचं नाही. आणि आम्ही एक आठवडा फक्त आम्हाला फ्लॅट मिळेपर्यंत, ते पण चांगल्यातलं चांगलं पी जी बघून त्याला तिथे ठेवलं. आणि त्यानंतर मात्र आम्ही नेरूळला फ्लॅट घेतला होता प्रतीकसाठी आणि त्याच्याबरोबर एक फ्रेंडही होता, त्या मी डिटेल शेअर केला एकदा. तर त्याच्यामुळे ना पोरांनाही खूप स्वच्छ राहायची सवय लागली. आता जसं आम्ही दोन वर्ष हैदराबादला होतो, मध्ये मध्ये मी कधी प्रतीककडे आली आहे तर तुम्हाला मी शेअर केलेलं आहे, तो जिथे राहायचा त्या घरामध्ये फ्लॅटमेट बरोबर राहत होता तो, किंवा करीनाबरोबरही तिची फ्लॅटमेट आहे. पण घर हे स्वच्छ ठेवतात ते, आणि घर आपलं हे स्वच्छच असलं पाहिजे. घरातली प्रत्येक वस्तू, प्रत्येक गोष्ट ही स्वच्छ असली पाहिजे. कारण की जसं मी म्हटलं, आपण प्रत्येकजण धडपडत असतो बघा संसार करत असताना, कशा ना कशा प्रकारे की आपला संसार सुखाचा व्हावा. प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही अडीअडचणी असतात, प्रॉब्लेम असतात, प्रत्येकाचे प्रॉब्लेम हे वेगवेगळे असू शकतात. कुणाला आर्थिक अडचणी असतील, कुणाच्या मुलीचं लग्न होत नसेल, कुणाच्या मुलाचं लग्न होत नसेल, कुणाच्या मुलाला नोकरी लागत नसेल, किंवा मिस्टरां काही त्रास देत असतील, किंवा एखाद्या घरात एखाद्या स्त्रीला खूप सासूरवास असेल, किंवा एखाद्या घरामध्ये सिनियर सिटीजनला खूप त्रास होत असेल. अनेक प्रकारचे त्रास हे प्रत्येकाच्या जीवनामध्ये असतं आणि आपण प्रत्येकजण धडपडत असतो, प्रयत्न करत असतो की त्रासातून मुक्त होण्याचं. आणि कुठल्या ना कुठल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी असणं खूप गरजेचं आहे आणि घर स्वच्छ असणं ही खूप मोठा रोल त्याच्यामध्ये निभवतो असंच मी म्हणेल. तर म्हणून प्रत्येकाने काळजीपूर्वक आठवड्याला म्हणा, नाही आठवड्याला तर पंधरा दिवसातून एकदा, महिन्यातून एकदा आपलं घर हे एकदम स्वच्छ केलं पाहिजे.
पूर्वी असं होतं, गावाकडे बायकांना फार कष्ट असायचे, शेतामध्ये जायचं सकाळपासून आणि मग दिवाळी एक सण असा असायचा की जेव्हा वर्षातून नाही का घरातले काणे कोपरे स्वच्छ केले जायचे, गोधड्या गाधड्या धुणं वगैरे सगळं सगळं. परंतु आता गावाकडच्या सुद्धा बायका घराला खूप महत्त्व देतात किंवा हे भांडी घासणे किंवा घरातले कपडे धुणे याच्यासाठी दिवाळीची वाट नाही बघितली जात, तर मधून मधून करतात. परंतु सगळ्याच करता का, तर मी सांगेल नाही, कारण की मला ती चांगली सवय म्हणा की वाईट म्हणा, मला सवय आहे. मी कुठेही जाते ना, मी ठरवत नाही असं, माझं आपोआप लक्ष जातं. कोणाच्या घरामध्ये फॅन लावलेला असताना माझं फॅनकडे लक्ष जाईल, माझं त्यांच्या घरातल्या जे डोर आहेत त्यांच्याकडे लक्ष जाईल, बाथरूममध्ये जर गेले की तर की बुवा स्वच्छ आहे का आणि घराला कुठे जाळं आहे का. मी काय असं ठरवत नाही, मी काय परीक्षण करायला गेलेले नसते कुठे, परंतु ते माझा स्व माझं जातच लक्ष आणि मी नोटीस करत असते. म्हणजे मी काही म्हणत नाही, कारण कोणाला आजकाल कसं आहे, कोणाला काही चांगलंही सांगायला गेलं तरी राग येतो असं असतं. तरी पण जर रिलेशन माझे इतके क्लोज असले तर मी तसं सांगते, मैत्रीण मैत्रीण असले किंवा कोणी जवळची व्यक्ती असली आणि मला जर जाळं वगैरे दिसलं तर तसं मी सांगते की इथे जाळं आहे बुवा, जाळं असू नये, घराला जाळं पुरुषाचं तोंड काळं असं म्हणतात. तर मी असे सांगते की बुवा असं असं. अदरवाईज गप्प बसणंच मी योग्य समजते, परंतु माझ्या स्वतःचं घर मात्र मी कितीही मला त्रास झाला तरी मी स्वच्छ करते.
गुड मॉर्निंग ऑल, आपल्या Super Mom या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि तुम्ही तर बघितलं मी घराची किती क्लिनिंग केली, तर खूप छान वाटतं आपण जेव्हा आपल्या घराची क्लिनिंग करतो, जेव्हा आपलं घर एकदम फ्रेश फ्रेश दिसतं आणि घरातला प्रत्येक कानाकोपरा असा स्वच्छ दिसतो, तर खूप समाधान वाटतं मला जेव्हा मी घराची क्लिनिंग करते. आणि जेव्हाही घरी कोणी नसतं मला असंच वाटतं की हा बेस्ट टाईम आहे माझा क्लिनिंग करायचा, की मला क्लिनिंग करताना कोणीच डिस्टर्ब करू शक करणार नाही आणि मी त्या संधीचा पुरेपूर फायदा घेते आणि अशा पद्धतीने माझं घर क्लीन करत असते. मला आता अजून वेळ आहे, म्हणजे दुपार व्हायच्यात, देवांची पण पूजा वगैरे करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी.
मी ठरवलेल्याप्रमाणे सात वेळेस हनुमान चालिसाचं वाचन मी इथे करून घेत आहे.
हे वाचते, हे पान जे आहे याच्यावरती हनुमान चालिसा आहे. आणि आता मला जेवणासाठी मी बनवणार आहे फक्त राईस, कारण की आपण एकटे असतो तेव्हा आपल्याला बनवायला खूप कंटाळा येतो. फ्रीजमध्ये आहे दही दूध, तर मी राईस दह्याबरोबर खाऊ शकते, दुधाबरोबर खाऊ शकते, इवन तूप टाकून आपलं ते काय म्हणतात त्याला, प्युअर घी, गावठी तूप, देसी तूप, साजूक तूप, जे पण तुम्ही म्हणत असाल ते तूप आणि थोडीशी गूळ साखर असं काहीतरी दोघांमधलं एक टाकून तसा देखील मी खाऊ शकते. म्हणून मी शॉर्टकट निवडला आहे की मी मला जेवणाला बनवणार आहे भात. तुम्ही जेव्हा एकटे असता तेव्हा तुम्ही स्वतःला जेवणासाठी काय बनवता ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला आता भात बनवून घेते मी.
तुम्हाला वाटेल मी इथे बसून काय करते. सॅटर्डे संडे खूप गर्दी असते स्विमिंग पूलमध्ये, फुल. एक ते चार बंद असतं, एक ते चार बंद असतं स्विमिंग पूल. पण सकाळी झोपेतून उठल्याबरोबर स्विमिंग पूलकडे लक्ष गेलं ना तर एक वाजेपर्यंत प्रचंड गर्दी असते. आणि जसेच चार वाजता लोक स्विमिंगला स्टार्ट करतात तर लोक फुल एन्जॉय करतात. आणि मला खूप आवडतं पाण्यामध्ये राहायला, पाण्यामध्ये खेळायला, स्विमिंग करायला, परंतु क्लोरीनमुळे मी अवॉइड करते. आणि स्विमिंग एक खूप चांगली एक्सरसाइज आहे, फक्त तो क्लोरीनचा इश्यू नसताना तर मी डेली एक तास दोन तास स्विमिंग केलीच असती पक्का. तर मी आता इथे स्विमिंग करणाऱ्यांना बघून एन्जॉय करते, बघूनच खुश होते मी त्यांना. गूळ तूप भात तुमच्यापैकी कोणाला खायला आवडतो मला कमेंट करून नक्की सांगा. ओके, चला आता मी गूळ तूप भात एन्जॉय करते. विंडोतनं सनलाईट येतो म्हणून मग दिवसभर मी काय बेडला बेडशीट लावलं नाही. आणि मग आता प्रतीकच्या बेडला बेडशीट लावलं. बऱ्याच दिवसानंतर हे बेडशीट टाकल्यामुळे ते थोडंसं जरा गोळा झालेलं आहे, प्रेस करायला हवी होती, पण ठीक आहे चला. त्याचं पांघरून फोल्ड केलं कारण मे बी एकटी आहे तर मी इथे झोपेल आज. आणि मी आलेली आहे खाली सोसायटीमध्ये वॉक करण्यासाठी. एक तास मी वॉक करणार आहे आज. का कुणास ठाऊक खूप लवकर मला दम लागला आहे, कदाचित आज जास्त काम केलं आहे घरामध्ये, मे बी ते रिझन असेल माहीत नाही, पण खूप मला लवकर थकवा आला आज. आत्ताशी अर्धाच तास झाला आहे. फास्ट चालते मी, शूट करायच्या वेळेस स्लो होऊन जाते. तर एक तास वॉक करून कंप्लीट करून मगच मी वर जाईल. छान आहे, थंडगार हवा आहे, मस्त. लोक स्विमिंगचा एन्जॉय, स्विमिंग करताय, एन्जॉय करताय. साधारण मी साडेसातला खाली गेली होती वॉक करायला. साडेसात ते साडेआठ मी वॉक केलं. आणि मी ठरवलं होतं की वॉक केल्यानंतर आपण थोडंसं बसू बुवा, छान वाटतं. खाली भरपूर ब गर्दी असते, जसं की स्विमिंग करणारे असतात, छोटी छोटी मुलं असतात खेळणारी, वॉक करणारे असतात, बऱ्याच बायका गप्पा मारत बसलेल्या असतात. चालता चालतानाच आपल्याला योगा रूम दिसतं, तिथे कोणीतरी वर्कआउट करत असतं, जिम दिसतं, तर सगळे असे लोकं दिसतात, तर छान वाटतं. म्हटलं आपण एक तास चालू आणि नंतर मग बसू. परंतु झालं असं की साडेसात ते साडेआठ चालल्यानंतर भुरभुर पाऊस सुरू झाला. मग मला नाईलाजास्तव वर यायला लागलं. तर मग इथे आल्यानंतर झोप आली लकीली, म्हणजे लकीली म्हणजे मला झोप येते, मला छान वाटतंय, कारण की मला झोप येत नाही बऱ्याचदा, मला रात्रीची झोप येत नाही लवकर. तर काल पण खूप उशिरा झोप आली होती, त्याच्यामुळे मी आज सकाळी उशिरा उठले. आता माझे डोळे तुम्ही बघू शकता आणि तुम्ही समजून जा माझे डोळे असे का झाले असतील.
कारण की आता बघा, आता मी साडेआठला वर आली आणि आता लिटरली साडे सव्वा दहा झालेले. एवढ्या वेळापासून मी मोबाईलवर आहे. ते करिश्मा कपूरच्या हजबंडची डेथ झाली त्याच्याशी रिलेटेड व्हिडिओ बघितले किंवा ज्या कॉन्टेंट क्रिएटरचे मला आवडतात काही शॉर्ट्स बघितले, एक नंबर तुझी कंबर <laughs> त्या गाण्यावरचे. आणि फायनली आता असं झालं की मला झोप आली आणि मी विचार केला की आता आपल्याला झोप आली आहे तर आपण झोपून घेऊया. एक दोन भांडे आहे, म्हणजे राईस बनवलेला होता तो कुकर आहे आणि लोणचं संपत आलं होतं, तर लोणच्याच्या बरणीला खार लागलेला होता. मी तो भात त्या बरणीत टाकला, झाकण लावून असं असं केलं आणि मग उलटं करून ते जो खार तेल वगैरे होतं ते त्या भाताला लागलं आणि तो मी खाल्ला. तर मग मी विचार करते आता की ते दोन भांडी घासायची की नाही घासायची. मी कधीच खरकटी भांडी ठेवत नाही, परंतु मला झोप येते. विचार करा, मला झोप येते ह्या गोष्टीचा मला आनंद होतो आहे, कारण की गेले कित्येक दिवस मला झोप येत नाही आहे. तर आता मी बघते काय करायचं, ती भांडी घासायची का तशीच झोपायची. तर I think एक ठराविक एज नंतर खूप सगळे इश्यू होतात तुम्हाला, त्यातलाच हा एक इश्यू आहे झोप न येणं. तर आपण हेल्दी लाईफ ठेवली, हेल्दी खाल्लं, वर्कआउट केलं, वॉक केला, तर या सगळ्या गोष्टी मॅनेजेबल असतात. तर मी वॉक तर करतेच आहे, तुम्ही बघितलंच. तर चला आता झोप आली आहे तर मी झोपून घेते. तुम्ही पण लवकर झोपा. तुमच्यापैकी कोणाला झोपेचा इश्यू आहे का, तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Good night. Take care.